नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता आपण दोन चलातील रेषीय समीकरणे याच्यातील दुसरं एक्झाम्पल आपण बघणार आहे. तर एक्झाम्पल आहे तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस आणि ए अधिक पाच बी बरोबर बावीस. म्हणजेच काय, three A plus five B is equal to twenty six, A plus five B is equal to twenty two. आता आपण काय करणार आहे याच्यामध्ये ए आणि बीच्या किमती काढणार आहे. मगाच्या एक्झाम्पलमध्ये काय होतं तर एक्स आणि वाय होतं, म्हणजेच काय एच्या ऐवजी वाय एक्स होतं आणि बीच्या ऐवजी वाय होतं. तर आपल्याला ए आणि बीच्या किमती काढायच्या, एकदम सोप्या पद्धतीने आपण किमती काढणार आहे. कशा काढायच्या चला बघूया आपण. तर दिलेलं समीकरण जसं आहे तसं आपल्याला लिहायचं आहे. काय आहे, three A plus five B is equal to twenty six and A plus five B is equal to twenty two. याला काय करायचं, पहिला समी याला समीकरण एक असं नाव द्यायचं आणि याला समीकरण दोन असं नाव द्यायचं. ठीक आहे. आता पुढची स्टेप आपली काय आहे तर समीकरण एक आणि समीकरण दोनची काय करायची, बेरीज करायची. या मग समीकरण एक समीकरण एक प्लस समीकरण दोन, सोपा आहे. करा समीकरण एक आणि दोनची बेरीज. तर काय थ्री ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस आणि दुसरा आहे ए प्लस पाच बी बरोबर बावीस. यांची काय करायचं आपल्याला बेरीज. पण आता बेरीज करत असताना आपल्याला काय आहे तर ए किंवा बी या दोघांपैकी एक कॅन्सल झाला पाहिजे. तर इथं काय होतं, कॅन्सल होत नाही का, तर याचं बीचं पण अधिक चिन्ह आहे, या पण बीला अधिक चिन्ह आहे, या एला अधिक चिन्ह आहे, या पण एला अधिक चिन्ह आहे. तर काय करायचं आपल्याला कॅन्सल असतं तर कोणाचा कोइफिशियंट हा सारखा आहे बघायचा. कोइफिशियंट म्हणजे सहगुणक, कुणाचा सहगुणक सारखा आहे ते आपण बघायचं. एचा सहगुणक सारखा आहे का, नाही आहे, इथं तीन आहे, इथं एक आहे, नाही आहे सारखा. बीचा सहगुणक सारखा आहे का, हो, बीचा इथं पाच आहे, इथं पण पाच आहे, म्हणजे बी आपण कॅन्सल करू शकतो. फक्त आता आपला प्रॉब्लेम प्रॉब्लेम कुठं आहे तर दोघांची चिन्ह हे सारखे आहेत. तर आपण काय करायचे, खालचं जे समीकरण दोन नंबरचे समीकरण आहे त्याच्या सगळ्यांची चिन्ह बदलून टाकायचे. काय गंमत होते बघा आता इथं चिन्ह बदलायचे म्हणजे हा ए कसा आहे तुमचा अधिक आहे, त्याला काय करायचं वजा द्यायचा. हा बी कसा आहे तुमचा पा पाच बी अधिक आहे, त्याला वजा करून टाकायचा. आणि बावीस हा कसा अधिक आहे त्याला पण वजा करून टाकायचा. मग आता होतं का कॅन्सल बघा, पाच बी वजा पाच बी कॅन्सल होऊन जातोय, कळालं. आता इथं बघा तीन ए मधून एक ए गेला, किती राहिला? दोन ए राहिला. ठीक आहे, तीन ए मधून एक ए गेला, किती राहिला? दोन ए राहिला. त्यानंतर पाच बी मधून वजा पाच बी गेला, खाली किती राहिला? शून्य. आता हे कसं आहे तुमचं बघा, समजा हा मी आहे आणि हा तुम्ही आहात. ठीक आहे, तर माझ्याकडे तीन गोळ्या आहेत, आपण ह्याला गोळ्या म्हणूया. हा ए म्हणजे काय तुमचा गोळ्या. तर मी ह्या तीन मधल्या तीन गोळ्या त्यातल्या तुम्हाला काय केला, एक गोळ्या दिल्या. किती गोळ्या? एक गोळी दिली. तर माझ्याकडे किती राहिल्या? दोन गोळी. दोन गोळी हे माझ्याकडे राहिले, बरोबर आहे. म्हणजेच काय, तर गोळ्या म्हणजेच काय ए, म्हणजे तीन ए मधून काय केला मी वजा केला एक ए, बरोबर आहे. म्हणजे राहिला किती माझ्याकडे ते दोन ए, म्हणून इथे तुमचा दोन सेम ए म्हणजे गोळ्या आपण, कळालं. तसंच इथे बघा माझ्याकडे किती होत्या, पाच गोळ्या होत्या, म्हणजे पाच बी होत्या. मी तुम्हाला काय केलं, पाच गोळ्या देऊन टाकल्या, पाच गोळ्या तुम्हाला देऊन टाकल्या, माझ्याकडे किती राहिल्या शून्य. कळालं. म्हणजेच काय, पाच मधून पाच गेला इथं आला शून्य, तो लिहायची गरज नाही, बरोबर चिन्हाच्या इकडे बरोबर किती आला आता. <clears throat> आता बघा बावीस हे सॉरी सव्वीस मधून बावीस गेली, खाली किती राहिले येईना झालं. सिंपल करा, सहा मधून दोन गेला, खाली किती राहिला चार, दोन मधून दोन गेला शून्य, म्हणजे शून्य चार आला. कळालं. आता हा दोन ए ला कसा आहे गुणाकाराच्या रूपात, इकडे आल्यानंतर भागाकाराच्या रूपात, म्हणजेच काय ए बरोबर चार भागिले दोन, म्हणजेच ए बरोबर किती आला तुमचा बे एक बे बे दुनी चार, ए बरोबर दोन आला. कळालं. आता आपल्याला काय करायचं आहे, <clears throat> ए ची किंमत आपण काढलेली आहे, आता आपल्याला बी ची किंमत काढायची आहे. बी ची किंमत काढण्यासाठी काय करायचं, तर ही ए ची किंमत आपण काय करायचं, समीकरण एक किंवा समीकरण दोन मध्ये ठेवायचे. सिंपल आहे, ठेवा ए बरोबर ए बरोबर दोन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. ठीक आहे, ठेवा समीकरण एक मध्ये. समीकरण एक काय आहे, तर तीन ए अधिक पाच बी बरोबर सव्वीस. आता आपल्याला <clears throat> बीची किंमत काढायची आहे, म्हणजे एची किंमत दोन ठेवायची आहे. ए बरोबर दोन ठेवा. ए बघा तीन गुणिले दोन, एची किंमत दोन अधिक पाच बी बरोबर सव्वीस. ठीक आहे, तर हे किती झाले? तीन दोन्ही सहा, म्हणजे सहा अधिक पाच बी बरोबर सव्वीस. आता हा सहा इकडं कसा आहे तुमचा अधिक आहे, इकडे आल्यानंतर वजा होऊन जाईल, म्हणजेच पाच बी बरोबर काय आलं? सव्वीस वजा सहा, म्हणजेच पाच बी बरोबर बघा सव्वीस मधून सहा गेले किती राहिलं? वीस. बरोबर आहे, सव्वीस मधून सहा गेलं वीस. म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे? बी काढायचं आहे. बी बरोबर हा पाच गुणाकार रूपात इकडे नंतर भागाकार रूपात, म्हणजेच काय <clears throat> वीस भागिले पाच, म्हणजे बी बरोबर किती आलं? पाच एके पाच, पाच चौक वीस, म्हणजे चार. बी बरोबर किती आलं तुमचं? चार. उत्तर काय लिहायचं इथं? उत्तर म्हणून, किंवा तुम्ही उत्तरच्या ऐवजी अँसर पण लिहू शकता, ए एन एस. अँसर काय लिहिणार? ए बरोबर दोन आणि बी बरोबर चार. तुम्ही ह्या ए आणि बीच्या किमती समीकरण एक आणि दोन मध्ये टाकून पण आपलं उत्तर बरोबर आहे का नाही हे बघू शकता. ठीक आहे, कळालं? काय प्रॉब्लेम काय प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता तुम्ही मला.